सत्यासाठी मुंबई जनता न्यूजसोबत मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचे खासदार श्री रवींद्र वायकर यांचे पदाधिकारी, जोगेश्वरी विधानसभा सह विभाग समन्वयक राकेश आकुनूरी यांनी 15 नोव्हेंबर रात्री 10 वाजता दारूच्या नशेत स्कूल बस चालवणाऱ्या चालकाला थांबवून पोलिसांच्या स्वाधीन केले. पुढील घटनाक्रम ते स्वतः तुम्हाला सांगतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राकेश आकुनूरी. ही लहान लहान पोरं, 14 ते 12, 13, 14 वर्षाची जी पोरं आहेत, हे लोक आज एक कॅम्पमध्ये गेलेला, क्रिकेट वगैरे खेळायला चिल्ड्रन्स डेच्या निमित्त तिकडनं येत होते. ह्यांचा ज्या स्कूल बस हा एक यांचा स्कूल बस आहे तुमच्या स्कूलचा. यांचा हा स्कूलचं नाव आहे शेट्टी GS Shetty high school, international high school ह्या यांच्या शाळेचं नाव आहे. यांचा ड्रायव्हर दारूच्या मध्ये एवढा धूत आहे की त्यांनी चार गाडी ठोकले JVLR वर.
हो काय हो हो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राकेश आकुनूरी. आज JVLR या रस्त्यावर एक GS international school याची बस 30 पोरांना घेऊन दहिसरवरनं जोगेश्वरी JVLR link रोडवर भांडुपला जात होती. त्याचा ड्रायव्हर पिऊन इतका जाम परिस्थितीमध्ये होता की त्याला उभा राहायची सुद्धा सुद्धा नाही. ते पोरं काचीवर हेल्प हेल्प म्हणून हात ठोकत होते. म्हणून मी ती गाडी आडवा, माझी गाडी आडवी टाकून ते बस थांबवलं, त्या ड्रायव्हरला बाहेर काढलं आणि त्याला पोलिसांच्या, बेगवाडी पोलीस स्टेशनच्या हस्ते आपण ते हँडओव्हर केलं. त्याच्यानंतर जेव्हा ते पोरं आपले पेरेंट्सला कॉल करत होते, तेव्हा त्यांचे जे सर होते ते मध्ये आले आणि त्यांच्या फोन जे छिनून घेतात आहे. आणि त्या शाळेचं नाव आहे GS international school. या स्कूलचं नाव बदनाम होऊ नये. तर माझा प्रश्न एकच आहे, तर स्कूलचा प्रेस्टेज इम्पॉर्टंट आहे की शाळेत ते पोरं, जे लहान पोरं आहेत, त्यांचं आयुष्य इम्पॉर्टंट आहे? ते 10 ते 12 वर्षाचे पोरं एवढा पॅनिक झालेले, ते लोक रडत होते, तरी तो शाळेचा सर त्यांना कोणाला फोन करायला देत नव्हता किंवा आम्हाला आमचा जे व्हिडिओ बनवत होतो आम्ही त्यांच्या पेरेंट्सला दाखवायला, ते सुद्धा त्यांनी थांबवलं तिकडच्या अधिकाऱ्यांना सपोर्टला घेऊन. आणि ते शाळेचा फोन नंबर सुद्धा मी तुम्हाला प्रस्तुत करतो आहे. आणि शाळेच्या लोकांना आणि ते पालकांना बोलायचा अर्थ एवढंच आहे की तुम्ही कुठल्या भरोश्यावर तुम्ही तुमच्या शाळेला पोरांना ते शाळेत टाकतात, ते जबाबदारी कोणाची? आता पोरांना जर त्या माणसाने चार गाडी ठोकल्यात आणि पाचवी गाडी ठोकताना मी त्याला थांबवलं तिकडे जर, आणि शाळेचा सर त्याचा बाजू घेतोय आणि उलटा आम्हाला चुकीचा ठरवतोय की काय आहे काय नाही ते, तर ते आणि गाडी चालवताना जर उद्या दुःखित अपघात झाला असतं, मोठा काय ॲक्सिडेंट झालं असतं, तर त्याची जबाबदारी कोण घेतलं असतं? त्याची काय?